आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सटाण्यात दिवसा घरफोडी करणारे सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय. 24/7/2024 रोजी दुपारच्या सुमारास सटाणा तालुक्यातील मानूर मारोळे पाडा परिसरातील बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश करून अज्ञात आरोपींनी घरातील कपाटात ठेवलेले सोने व चांदीचे दागिने आणि मोबाईल फोन असा एकूण 57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून पसार झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता व चोरट्यांचा तपास सुरू केला होता. नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील ना उघड माला विरुद्धचे गुन्ह्यांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करीत होते. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत आणि तांत्रिक बाबींची पडताळणी करता मिळवलेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस पथकाचं बागलाण तालुक्यातील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार दिगंबर उर्फ अजय महादू नाडेकर, वय 24 वर्ष, राहणार मुळाणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक यास पडघा, जिल्हा ठाणे येथून ताब्यात घेतलं. त्यास विश्वासात घेऊन वरील गुन्ह्यांच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून वरील गुन्ह्यात चोरीस गेलेला विवो कंपनीचा मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली हिरो स्प्लेंडर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. यातील आरोपी अजय नाडेकर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सटाणा पोलीस ठाण्यात घरफोडीचे दोन तसेच दंगल केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस गुन्ह्याचे पुढील तपासकामी सटाणा पोलीस ठाण्यास हजर राहण्यात करण्यात आले असून पुढील तपास चालू आहे. सदर आरोपींकडून घरफोडीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता गुन्हे शाखेच्या पथकाला वाटत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिळे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकानं सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.